प्रथम सर्व पत्रकारांना माझा या ठिकाणी नमस्कार. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण या आज या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही जी आयोजित केली, आपण सर्व उपस्थित राहिला. Baramati नगर परिषदेची निवडणुकी जेव्हा जाहीर झाली तेव्हापासून आमरा येथील काही घरकुल असेल, अन्य प्रश्न प्रश्नावरती विरोधक वेगवेगळ्या माध्यमातून खोटे नाटे आरोप करत आहेत. हा प्रभाग चौदा आहे. या प्रभागातून मी आमच्या प्रभाग क्रमांक चौदा अ च्या उमेदवार आहेत स्वातीताई आप्पासो आहिवळे. चौदा ब मधून मी स्वतः नवनाथ सदाशिव बल्लाळ आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत सचिन सदाशिव सातव. निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही घरं देणार, आम्ही शंभर घरं एक लाख कुटुंबांना मोफत फ्लॅट देणार, अशा अनेक घोषणा विरोधकांकडे केल्या गेल्या. ह्या त्या घोषणाच्या अंमलबजावणी करणे हे शक्य नाही. तुम्ही जागृत पत्रकार आहे, तुम्हाला माहीत आहे. पण येणाऱ्या काळात आज आपल्यासमोर प्रतिभानगर सुहासनगरचा नियोजित वि घराचा प्लॅन या ठिकाणी आपल्याला मी दाखवण्यासाठी मुद्दा मानलेला आहे की आम्ही फक्त आदरणीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना आम्ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खोटे आश्वासन किंवा खोट्या प्रलोभन दाखवण्याचं काम करत नाहीत. आज तुम्ही पाहत असाल या ठिकाणी जे शॉप दिसतात ते टोटल नव्याण्णव शॉप आहेत. त्यामध्ये हे तीन मजले शॉप असणार आहेत. त्याच्या पाठीमागं आहे त्या ठिकाणी प्रतिभानगर जे जर लोक आता राहतात, सुहासनगरला जे लोक राहतात त्याच्या पाठीमागच थोडं शॉप असतील, पाठीमागच्या बाजूला तिथं फ्लॅट असतील किंवा घरकुल योजना असेल. हे टोटल घर आहेत दोनशे चौऱ्याऐंशी. आणि आपण पाहिलं असेल की आता सेंट्रल पार्कचं काम प्रांत ऑफिसच्या बाजूला चाललेलं, त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला येणाऱ्या काळात ही घरकुल योजना होणार आहे. आणि आम्ही फक्त खोटे आश्वासन देत नाही. आणि येणाऱ्या काळात ही योजना आम्ही निवडून येणार आहेत. निवडून आल्यानंतर आम्ही सभागृहामध्ये हा पाहिला तसं तर हा आम्हाला हा प्लॅन आवडलेला आहे. हा फक्त आदरणीय अजितदादांना प्लॅन दाखवून आणि त्याच्यावरच्या प्रो कायदेशीर बाबींना पूर्तता करून ह्याचे एस्टिमेट करून टेंडर काढलं जाईल. हे त्याविषयीचा तिथला घरकुलचा प्रश्न तर आम्ही एक लवकर सोडवूच. आणि आज प्रभाग क्रमांक चौदामध्ये इंदापूर रोड भागामध्ये प्रचार करत असताना आमच्या लक्षात आलं की त्या भागात अनेक खूप अडचणी आहेत. आमचे या ठिकाणी सहकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अक्षयजी शेलार असतील, आमचे सहकारी सिद्धार्थ सोनवणे असतील. त्या भागात फिरत असताना आमचे सहकारी सुरेशजी शिंदे असतील, माजी नगरसेवक आप्पासाहेब आयवळे असतील, अजितचे कांबळे असतील, आम्ही त्या ठिकाणी प्रचार करत असताना आम्हाला इंदापूर रोडला दादासोनगरमध्ये एक गोष्ट फार प्रामुख्याने आमच्या लक्षात आली की त्या ठिकाणी गेल्यानंतर कालांतराने आमची त्या ठिकाणी राहणारे माझ्या समाज बांधवांची घरं खाली गेलेले आहेत. म्हणजे कॉन्क्रिटीकरण करून हे आल्यावरती घर आहे म्हणून खाली तीन तीन दोन दोन फूट खाली आहेत. थोडा जरी पाऊस आला तर सगळं पाणी घरात घुसतं. तिथली दयनीय अवस्था पाहिल्यानंतर एक सगळ्यात मोठी आम्हाला सुद्धा बेकार वाटलं की तिथं आपल्याला विकास करायला लागेल. तिथं विकास करायचा म्हणलं तर आत्ता तिथं आम्ही काहीच करू शकत नाही, कारण तिथं छोट्या छोट्या बोळ्या आहेत, आतमध्ये जायला जागा सुद्धा नाही. त्या भागाचा विकास करायचा असेल तर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रयत्नातून स्थानिक दोन्ही नगरसेवक जे निवडून जाणारच आहेत, लोकांचा आमचा विश्वास आहे, आम्ही पूर्व कामे केलेले आहेत, आम्ही खोटे आश्वासनं देत नाहीत आणि आमच्या सहकार्याच्या जोरावरती आम्ही येणाऱ्या काळात इंदापूर रोड नगर, दादासाहेब नगर या ठिकाणी एक दोन तीन वर्षात घरकुलचं काम मार्गी लावू अशी आम्ही आपल्याला ग्वाही देतो. आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारावे.
तुम्ही नेमका तो प्लॅन दाखवला, नेमका प्लॅन आत्ताच का दाखवून तुम्हाला गरजेचं लागला?
आत्ता काय झालं, जसं प्रभाग चौदाची निवडणूक जाहीर झाली तशी शहरात झाली. प्रभाग चौदामध्ये जणू काय तालिबानमध्ये का अफगाणिस्तान येत आहे तेच कळालं नाही आम्हाला. एवढा का ह्यांच्यावर का अटॅक? तुम्हाला निवडून यायचं जरूर, या लोकशाही आहे, पण तुम्ही तक आरोप करत असताना तुम्ही पातळी विरोधकांनी सोडली. खालच्या एकदम थराला जाऊन आरोप केले जातात की हा प्रभागात विकास नाही, विकास नाही. तुम्ही साथ द्या ना. तुम्ही घरकुल योजनेचे जवळ कामं सुरू होते, तुम्हीच आंदोलन करून बंद पाडता, दुसरं बाहेरची तर लोक येत नाहीत ना. आज हे घेण्याचं मागचं उद्दिष्ट की आम्ही घरकुल योजना राहू, आम्ही हे करू, आम्ही केलंय आणि दाखवलंय. हे अंतिम प्लॅन हाच असेल. आदरणीय अजितदादांना देखील आम्ही जेव्हा प्लॅन दाखवलेला आहे हा त्यांना आवडेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुढं शॉप पाठीमागं सर्व खाली पार्किंग ठेवणार आहे आम्ही. चार मजली इमारत असेल, त्यामध्ये लिफ्टची बी सोय केलेली आहे आणि आम्ही वरती सोलर सिस्टीम बसवणार आहे. त्यातून जी वीज निर्माण होणार आहे त्यावरती जे कॉमनची लाईट असेल, लिफ्ट असेल, अन्य ते नागरिकांना खर्च येणार नाही, असे आम्ही यामध्ये व्यवस्थित प्लॅन केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या माध्यमातून विजय झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर हाच प्लॅन अंतिम असेल. हा प्लॅन आम्हाला आवडलेला आहे आणि हा प्लॅन तुम्हाला देखील आवडेल. आमराई भागातील काही लोक असतील, सेंटर पार्क झाल्यानंतर तिथं Baramati शहरातील सर्वच लोक त्या बागेमध्ये येणार आहेत आणि आमराई भागातील लोकांना जे नव्याण्णव शॉप होणार आहेत ते एक रोजगाराचं साधन असेल, हॉटेल व्यवसाय असतील, कपड्याची दुकानं असतील, अन्य दुकानं असतील, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घरकुल योजनेचं काम मार्गी लावणार आहे.
विरोधकाचं असं बी म्हणणं आहे की तुम्ही अं, म्हणजे दोन वेळा तुम्हाला संधी भेटली, तुम्हाला व तुमच्या घरच्यांना, आता तिसरी वेळ आहे, तर इतके दिवस तुम्हाला काय दिस सुचलं नाही करायला, आत्ताच का सुचलं?
विरोधकांना, माझ्या विरोधकांची जरा शॉर्ट टर्म मेमरी असेल. मी पूर्वी नगरसेवक होतो तर ह्या पुतळ्याच्या खाली होतो आणि माझी पत्नी दोन हजार बारा ते सतराच्या कालावधीत ती संपूर्ण आमराईमध्ये होती. त्यावेळेस मी त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल, ड्रेनेज लाईन असेल, अख्खी त्या ठिकाणी कामं केली, पण तिथं छोट्या छोट्या बोळ्या असल्यामुळे मला जास्त कामं करता आलेली नाहीत. आणि आता मी स्वतः आहे, पूर्वी मी मी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून निवडून आलो होतो. पंचशील नगर कसबा या ठिकाणी पंचवीस वर्षापासून एक मागणी होती सभा मंडप समाज मंदिर, ती मी एक वर्षात पूर्ण केलेलं आहे. स जगताप वस्ती म्हणून एक फलटण रोडचा पाठीमागं आहे, तिथं बौद्ध समाजाची पाच घरं आहेत, मेहतर समाजाच्या जागा आहेत. सात घरासाठी आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून मी साडेतीन कोटीची कामं केलेली आहेत. आणि अन्य प्रभागात समर्थनगर असतील, अंतर्गत रस्ते, शेंडी वस्ती असतील, अंतर्गत रस्ते, संपूर्ण प्रभागात मी कामं केलेले आहेत. मी तुम्हाला वाटून खोटं बोलतो, तुम्ही माझ्या प्रभागात माझ्या परस्पर जाऊन आज माझ्या पक्षाची लोक किंवा नगरसेवक आता जे उमेदवार आहेत ते तिथं गेल्यानंतर ती लोक सांगतात की हा रस्ता नवनाथ बल्लाळ यांनी केलेला आहे, ही लाईट नवनाथ बल्लाळ यांनी केलेली आहे, हे पिण्याचं पाणी नवनाथ बल्लाळ यांनी त्यांनी, हेच माझ्या कामाची पावते. माझ्यामुळे माझ्या पक्षाच्या लोकांना शंभर टक्के फायदा होणार आहे,
नाही, विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, वारंवार हा ह्या परिसरातील झोपडपट्टीचा विषय नेहमी चर्चेत असतो. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत नक्की हा प्रश्न सुटेल का असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के सुटल. तसं पाहिलं तर आदरणीय दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून गेल्यानंतर आम्ही जे प्रस्ताव पाठवू ते दादा आदरणीय आदरणीय अजितदादा नक्कीच मंजूर करतील. आणि तसं पाहिलं तर नगरपालिकेचं बजेट किती आहे तुम्ही मला कोणी पत्रकार सांगू शकतोय का? वार्षिक करातून किती उत्पन्न गोळा होतं आपल्याला, आपण कोण सांगू शकतोय का? आपण कोणी एक दोन
डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सात ते सायंकाळी सहा.
बंद करू. पालिकेचं करात येणारं उत्पन्न कोण सांगू शकेल का? तुमच्या माहितीसाठी सांगतो, नगर Baramati नगर परिषदेला वार्षिक करापोटी पंचावन्न कोटी रुपये फक्त मिळतात. त्यातील तो सगळा खर्च आहे का नाही, स्वच्छ स्वच्छतेसाठी असेल, रस्त्याची डागडुजी, लाईट बिल आणि कर्मचाऱ्यांचा बोनस, महिलांसाठी विविध योजना यासाठी खर्च होतो. आणि आता आपलं वार्षिक बजेट किती आहे? आपलं वार्षिक बजेट आहे आत्ताचं साधारण एक आठशे कोटी रुपयाचं. मग हे वरचे पैसे आले कुठून? साडेसातशे कोटी रुपये कुठून येतात? हे आदरणीय अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री असल्यामुळे हे विविध फंडातून हे पैसे उपलब्ध होते, त्यामुळे Baramati शहराचा विकास होतो. पंचावन्न कोटीत आपण काहीच करू शकत नाही.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की अं, जर ब- नगरपालिकेचं एवढं बजेट असेल तर एक कोटीहून अधिक अं, कचरा अं, कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी एक कोटीहून अधिक बिल निघलं जातं.
पण Baramati त कचरा दिसतोय का तुम्हाला? प्रत्येकाच्या घरी सकाळी गाडी जाते. कचरा जे पूर्वी आपल्याला माहित असेल की पूर्वी कचरा कुंडी होता, कचरा कसा बी टाकला जायचा, आता तशी परिस्थिती नाही. प्रत्येक भागात गाडी प्रत्येकाच्या दारात जातील, कचरा प्रत्येक जण कचरा गाडी घंटा गाडीत टाकतो. शहर स्वच्छ राहतंय ना. शेवट हे पैसे आपल्या करातनं आपणच देतो नगरपालिका, त्यातच नगरपालिका या घनकचऱ्यावर खर्च करत आहे.